आपण पाहतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आज तसेच आज उमरखेड येथील संजय गांधी चौकामध्ये आज प्रहारच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तसेच बांध शेतकरी बांधव असो, दिव्यांग बांधव यांच्या प्रमुख मागण्यासाठी आज इथे उमरखेड शहरामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आज इथं बरेच पक्षाचे इथं पदा पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथं उपस्थित झालेले आहेत. आज आपण पाहतोय आता सर्वीकडे सर्व आता दिव्यांग बांधव आहेत आणि आता शेतकरी बांधव सुद्धा या आंदोलनामध्ये इथे सहभाग दिलेला आहे.
राजीनामा द्या, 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 राजीनामा द्या.
आज इथे एक शेतकरी काका आहेत, आपण याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काका, आज आपण इथं कशासाठी कशासाठी आपण इथं आला आहात आणि आता या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे, काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्यासाठी आम्ही येत आलो. बच्चू भाऊ अमरावतीपासून ते उमरखेडपासून आले आहे होते. कर्ज माफ करण्यासाठी शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे असं त्याचं मत आहे.
आपण काय सांगणार या शासनाला?
सातबारा कोरा झाला पाहिजे ते.
बरं, सात
उभे आहोत. जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही बिलकुल आलो आमचं बंद होणार नाही. प्रत्येक महाराष्ट्रात बच्चू भाऊनी टाकलेली. पण जर का तुम्ही ही ठिणगी ठिणगी जर तुम्हाला जर साधी वाटत असेल, सोपी वाटत असेल, तुम्ही जर हलक्यात घेत असाल फडणवीस साहेब, तर निश्चित घेऊ नका.
अपंग दिव्यांग हा परमेश्वरा, आम्हाला एक निधी भेटणार गेली प्रभू येशू. धन्यवाद करतो माझ्या राजा. आम्हाला निधी भेटण्यासाठी एक मदत करा माझ्या पित्या. कोण्या अपंगाला काम नाही बनत परमेश्वरा, कोण्या अपंगा अपंगाला काम बनत नाही. आंधळे हात, लुळे हात, लंगडे हात परमेश्वरा, घरी बसून हात प्रभू येशू. काय ना काय करा माझ्या पित्या. धन्यवाद करतो माझ्या राजा. हालेलुया प्रभू येशू. हे माझी प्रार्थना तुझ्यापाशी ग्रहण होऊ दे माझ्या पित्या आणि जाहीर होऊ दे परमेश्वरा. सगळ्याचा न्याय करणारा तू हास माझ्या पित्या. धन्यवाद करतो माझ्या राजा, लाखो कोटीचा धन्यवाद करतो येशू बाप्पा. हे माझी प्रार्थना तुझ्यापाशी ग्रहण होऊ दे प्रभू येशू आणि सगळ्याला बरोबर न्याय दे. शेतकऱ्याचा, अपंगाचा, प्रत्येकाचा न्याय कर परमेश्वरा. तू न्याय करण्यावाला राहतोस प्रभू येशू. आकाश पृथ्वी निर्माण करणारे बापा तूच होस प्रभू येशू.
त्यामध्ये तुमच्या ज्या मंत्र मंत्रिमंडळात जे आहे, खरं तर तुम्ही तुमचा सत्तेचा माज बाजूला सारून तुम्ही शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे.
आणि निश्चितपणे आम्ही शेतकऱ्यांचा लढा सक्सेस केल्याशिवाय राहणार नाही आणि बच्चू भाऊ जे काही आव्हान करतील त्यासाठी निश्चितपणे आम्ही त्यांच्या सोबत राहू आणि शेतकऱ्यांना न्याय येऊन देऊ.
दिव्यांगांना प्रति सहा हजार रुपये मानधन भेटावं आणि शेतीमालाला हमीभाव भेटावा या मागणीला घेऊन माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनाची धगधग आज पेटताना दिसत आहे. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी जे आधी निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं देवेंद्र फडणवीस, आमच्या सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, परंतु अद्यापही त्या आश्वासनावर कुठलीही कारवाई करताना हे सरकार दिसत नाही. त्या सरकारला आठवण देण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर या आंदोलनाचं एक घोषणा केली होती की चोवीस तारखेला महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करावं. त्या पार्श्वभूमीला घेऊन उमरखेड शहरात सर्व पक्षाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, शेतकरी, मेंढपाळ बांधव, दिव्यांगाच्या वतीने आज चक्काजाम आंदोलन करत आहोत. या आंदोलनातून मी सरकारला सांगतोय की तात्काळ सदर निर्णयावर <clears throat> बच्चूभाऊंच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या, अन्यथा यापुढे जे आंदोलन होणार आहे त्याची तीव्रता एवढी राहील की तो तुम्हाला सोचल्या तुम्हाला जाणार नाही. बच्चूभाऊ येत्या दोन ऑक्टोबरला मुख्य आपल्या मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. मी इथून सांगतोय, शेतकरी पुत्र म्हणून आम्ही नांगर.